माझं नाव भांगरे केशव किसन. शिक्षण विभागात पंचायत समितीमध्ये येथे मी गेले 14 वर्षापासून काम करतोय. तर मला आता नुकताच तेलंगणा रेकॉर्ड ऑफ बुकमध्ये माझे 100 गड किल्ल्याची नोंद घेतलेली आहे. यापूर्वी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये 90 किल्ल्याची नोंद होती आणि यापूर्वी 111 दिव्यांगांना कळसुबाई शिखरावर घेऊन जाणं माझा मोलाचा सहभाग होता. सोबत शिवाजी गाडे जे माझे प्रमुख आहेत, शिवऊर्जा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संभाजीनगर हे मुख्य संस्था काम बघते आणि ही संस्था फक्त दिव्यांगांना कळसुबाई शिखरावर घेऊन जाणे आणि महाराष्ट्रातील गडकिल्ले सर करण्यासाठी ही संस्था फक्त अपंगांसाठी कार्यरत आहे. यापूर्वी महाराष्ट्रातील सर्वात अवघड कोकणकडा ज्याची 1900 फूट रॅपलिंग करून मी ठाणे जिल्ह्यात प्रवेश केला होता, त्याची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा घेतलेली आहे. यापूर्वी महाराष्ट्रातील सर्वात अवघड जे किल्ले आहेत, आपण जे यूट्यूबला पाहतो, तर पहिला माझ्या दृष्टीने अवघड होता का तो आलंग मलंग कुलंग, त्यानंतर मोरोशीचा भैरवगड, त्यानंतर त्याच्यापूर्वी मी महाराष्ट्रात सर्वात जास्त अवघड असलेला अजून एक किल्ला सांगायचा म्हणजे तो हरिहर किल्ला. का या किल्ल्यावरले माझे सर्वात जास्त व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे मला अनेकांचे फोन आले आणि सर तुम्ही अपंग असताना एवढं धाडस कसं केलं? तर मी त्यांना सांगितलं मला लहानपणापासूनच गडकिल्ल्यांची आवड होती. तर मी जेव्हा लहान लहान असताना आमचे शैक्षणिक सहल 1980-85च्या सालामध्ये विश्रामगड यांनी पट्टा केला या ठिकाणी गेले होते, पण मला ते अपंग असल्या कारणाने सहलीला नेलं नाही. आणि त्यानंतर मी स्वतः पुढील 15 दिवसामध्ये मी स्वतः तो गड सर केला आणि तिथून मला आवड सुरू झाली. आज बघता बघता मी 105 महाराष्ट्रातील म्हणजे जे आपण सर्वात जास्त अवघड किल्ले आहेत ते सर्व मी सर केले आहेत. आता या पुढचा फक्त माझा 1.5 शतक करायचं टार्गेट आहे. जय शिवराय.